VAISHNAVI HAGAWANE प्रकरणातील जो फरार आरोपी होता निलेश चव्हाण, त्याला बावधन पोलीस ठाण्यामध्ये काल दाखल करण्यात आलेलं होतं. याच निलेश चव्हाणला घेऊन आता पोलीस जे आहेत ते कोर्टात सादर करण्यासाठी जाताना दिसतात. आपण बघतोय की निलेश चव्हाण आहे आणि हाच निलेश चव्हाण जो नेपाळ बॉर्डरवरून त्याला अटक करण्यात आली. आपण बघतोय निलेश चव्हाण जो आहे त्याला आता खरं तर कोर्टात सादर करण्यासाठी घेऊन जाताना दिसत आहे. बावधन पोलीस ठाण्यातून ही गाडी निघालेली आहे. पुण्याच्या शिवाजीनगर कोर्टामध्ये ही गाडी जी आहे ती थेटपणे जाणार आहे आणि पुढच्या काही वेळात सुनावणी जी आहे ती या प्रकरणावरती चालू होणार आहे. आपण बघतोय ही दृश्य आहेत निलेश चव्हाणला घेऊन जातानाची. निलेश चव्हाण हा काल मध्यरात्री पुण्यामध्ये त्याला विमानाने आणण्यात आलेलं होतं आणि तेव्हापासून खरं तर त्याची मेडिकल चाचणी झालेली आहे आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर मेडिकल चाचणी पूर्ण झाल्याच्या नंतर लगेचच त्याला बावधन पोलीस ठाण्याला आणण्यात आलं आणि बावधनवरून आता थेटपणे त्याला शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये शिवाजीनगर कोर्टामध्ये नेणार आहेत आणि त्या ठिकाणी पुढील सुनावणी जी आहे ती या प्रकरणातली पूर्ण होणार आहे. या प्रकरणात याच निलेश चव्हाणकडून अनेक गोष्टींची चौकशी होणं खरं तर बाकी आहे. त्यासाठी त्याची पोलीस कोठडी जास्त दिवसांची मिळणं सुद्धा अपेक्षित आहे. त्यानुसार पोलीस आता किती दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी करतात हे पाहणं महत्वाचं आहे. अर्थात या प्रकरणात त्याला न्यायालयीन कोठडी सुरुवातीला तर मिळणार नाहीये, पोलीस कोठडी मिळणार आहे, मात्र ती किती दिवसांची मिळणार आहे हे सगळ्यात महत्वाचं आहे जाणून घेणं, कारण या प्रकरणामधले अनेक पुरावे जे आहेत, अनेक गोष्टी ज्या आहेत, हगवणे कुटुंबातील अंतर्गत गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्याच निलेश चव्हाणला माहीत आहेत आणि याच निलेश चव्हाणकडे कदाचित या प्रकरणातले जे दोन आरोपी आहेत लता हगवणे आणि करिश्मा हगवणे या दोघींचे सुद्धा मोबाईल त्याच्याकडे असू शकतात. त्याचबरोबर इतर काही जो छळ वैष्णवी यांचा होत होता त्या सगळ्याचा हा साक्षीदार आहे, कारण अनेकदा मध्यस्थी करण्यासाठी तो स्वतः बसलेला होता या सगळ्या बैठकींना, त्यामुळे त्याला या सगळ्याच कुटुंबातल्या अंतर्गत गोष्टी माहिती होत्या, त्यामुळे त्याच्याकडून बऱ्याच गोष्टी चौकशीतून समोर येणं बाकी आहे. त्यासाठीच खरं तर त्याच्या पोलीस रिमांडची मागणी जी आहे ती केली जाईल आणि त्यानंतर नेमकं सुनावणीत काय होतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे आणि त्याला पोलीस कोठडी नेमकी किती दिवसांची मिळते हे पुढच्या काही वेळातच कळेल. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.